सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी संगीता तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी आता आले आहे माझ्या माहेरी, म्हणजे स्वामींच्या दरबारी मी आलेले आहे. तर मी भरपूर वेळेस तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये स्वामींचं सेक्टर नेरूळ सेक्टर 18चं केंद्र दाखवलेलं आहे लांबूनच, पण आज मी स्वामींना तुम्हाला जवळून दर्शन देणार आहे. अशी स्वामींची इच्छा असेल की मी तुम्हाला आज असं स्वामींचं दर्शन देऊ, तर त्यांनी ही सेवा आता बघा माझ्याकडून करून घेतलेली आहे आणि तुम्हा सर्वांना दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे.
मी नाही केली, मी आत्ताच आले. ऑलरेडी झालेले.
दर गुरुवारी मी स्वामींच्या सकाळच्या सेवेला आणि भूपाळी आरतीला येत असते. तर आज मला लेट झालं आणि त्यामुळे स्वामींचं स्नान आणि अभिषेक वगैरे सर्व झालं होतं आणि आता स्वामींच्या वस्त्र आणि आभूषणाची तयारी चालू होती.
काय फुलं?
स्वामीला असं छान पिवळं वस्त्र वगैरे घालून सजवण्यात आलेलं होतं. अच्छा,
त्या दिवशी नंतर अभिषेकच नाही झाला माहिती आहे का? दिवाळीपासून अभिषेक नाही भेटले, काही सेवाच भेटत नाही.
5 वाजता या एक दिवस.
आता यायला लागेल, आता आता सुट्ट्या लागल्या ना, आता येऊ शकतो. आता ओम पण आलेला आहे रे, त्यात आपण इंटर्नशिपला हो आले होते मी, पप्पा होते.
बर्थडे होता ना त्या दिवशी काहीतरी.
एक दुर्वांचं पण होतं ना बांधलेलं.
वारानुसार स्वामींना वस्त्र आणि फेटा पण लावला जातो. आज गुरुवार असल्यामुळे स्वामींना पिवळा फेटा लावण्यात आलेला आहे. बघा स्वामींचं रूप किती सुंदर दिसत आहे. मस्त स्वामींना छान असं सजवण्यात आलेलं आहे. गुलाबाचे फूल वगैरे आहेत. आता आरतीची तयारी चालू आहे.
बोलते जरा.
बघा किती छान स्वामींना सजवलेलं आहे. स्वामींना एकदम जवळून मी तुम्हाला आज दर्शन देत आहे स्वामींचं. का तर सकाळी आज खूप सेवेकरी कमी होते, त्यामुळे मला व्हिडिओ वगैरे घेता आला. अशा प्रकारे स्वामींना स्थापन केलेलं आहे आणि आता पूर्ण स्वामींच्या पादुका वगैरे ठेवून आता आरतीची लवकरच आरतीला सुरुवात होईल. स्वामींनी आज माझ्याकडून पादुका सजवण्याची सेवा करून घेतलेली आहे. तर पादुकांना मी असं पिवळ्या झेंडूच्या फुलांनी सजवलेलं आहे. तर स्वामींची आता पूर्ण तयारी आरतीची झालेली आहे. हे जे मुकुट बनवलेले आहे ते स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी बनवलेलं आहे. त्या दिवशीपासून आजपर्यंत स्वामींना तो तसाच ठेवण्यात आलेला आहे.
नैवेद्याचं ताट पण मांडलं जात आहे स्वामींसाठी. सकाळी भूपाळी आरतीमध्ये फरसाण, लाडू, खडीसाखर, प्रसादाचा शिरा, केळी, फळं आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. पण 10:30च्या आरतीला आणि संध्याकाळच्या 6:30च्या आरतीला पूर्ण नैवेद्य स्वामीला आपल्याला दिलं जातं. जे आपण वरण भात, भाजी, चपाती वगैरे सर्व असं नैवेद्य स्वामींना दाखवलं जातं. पण तयारी झालेली आहे. तर मग आता दोन्हीकडे आसन वगैरे टाकलेले आहे स्त्री आणि पुरुष विभागामध्ये. आता आरती लवकर सुरू होणार आहे आणि आरती करताना मी काही व्हिडिओ वगैरे केलेला नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.